नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi_katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची मोठी अपडेट आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर यावर्षी आपल्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल की नाही याबद्दलची पूर्ण अपडेट व पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेलो आहोत. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा केलेला आहे त्या शेतकऱ्यांना यावर्षी पीक विमा मिळेल की नाही याबद्दलचा संभ्रम किंवा निश्चिती काय आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी विमा केलेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी आपण सर्व शेतकऱ्यांनी 1 रुपया भरून आपण विमा केलेला होता, त्याचे बरेचसे हप्ते आपल्यापर्यंत पोहोचलेले आहे. शासन दरबारी आपली काळजी घेतलेली आहे आणि आपल्यापर्यंत त्यांच्या वतीने जी मदत पोहोचवायची होती ती त्यांनी पोहोचवली आहे. परंतु यावर्षी 1 रुपयात पीक विमा ही जी स्कीम आहे ही शासनाने बंद केली आणि शेतकऱ्यांना पैसे भरून त्या जो काही आपला क्रॉप आहे तर त्याचा इन्शुरन्स आपल्याला इन्शुरन्स कंपनीमार्फत आपल्याला काढायला लावलेला आहे. परंतु आता आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक ओला दुष्काळ झालेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतीचं, शेतमालाचं बऱ्याचशा प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे आता पीक विमा कंपनी शेतकऱ्यांना विमा देणार आहे की नाही, देतील तर केव्हा देतील आणि त्यांचे प्रमाण कोणत्या पद्धतीने राहील. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी क्रॉप क्लेम सुद्धा केलेले आहे. आपले जे शेतीमालाचे जे नुकसान झालेले आहे त्याच्यासाठी इन्शुरन्स कंपनीला निवेदन सुद्धा केलेलं आहे. आपलं ऑनलाईन प्रोसेस सुद्धा पूर्ण कंप्लीट केलेला आहे. परंतु आजपर्यंतही त्याच्याविषयी कोणतीही इन्क्वायरी, कोणतीही सूचना आपल्यापर्यंत कंपनीमार्फत देण्यात आलेली नाही. परंतु जेव्हा आपण इन्शुरन्स किंवा मग Crop insurance या ॲपवर व्हिजिट देतो तेव्हा एक मेसेज फ्लेक्स होऊन राहिलेला आहे की रिजेक्टेड बाय IC. IC म्हणजे इन्शुरन्स कंपनी आणि रिजेक्टेड आपण जे क्लेम केलेला आहे किंवा मग आपण जो क्लेम दाखल केलेला आहे आपल्या क्रॉप इन्शुरन्ससाठी किंवा मग आपल्या पीक नुकसानीसाठी, तर ते रिजेक्टेड हा एक मेसेज फ्लेक्स होत आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचे हे प्रश्न असतील किंवा मग नेमकं काय कारण झालं की जे आपला जे क्लेम होता तो कधी न रिजेक्ट होता, यावर्षी कसा काय रिजेक्ट झाला, तर या संदर्भातनी आपण कंपनीशी, मी प्रत्यक्ष कंपनीशी संवाद साधला असता किंवा मग त्यांच्या एजंटमार्फत माहिती काढली असता तेव्हा तो जो मेसेज आहे रिजेक्टेड बाय IC, तो मेसेज त्यांना दाखवल्याच्या नंतर त्यांच्याकडून एक मेसेज किंवा मग एक सूचना तशी मिळालेली आहे. तर ती एक सूचना एक आपल्याला थोडासा दिलासा देणारी आहे, आपल्याला थोडासा धीर देणारी आहे. तर ज्या शेतकरी मित्रांनी विमा काढलेला आहे यावर्षी, तर त्यांनी कोणत्याही प्रकारचा घाबरून जाण्याची आवश्यकता नाही आहे. त्यांना तो इंडिव्हिज्युअल विमा किंवा मग इंडिव्हिज्युअल सुपरविजन होणार नाही आहे. तर अशी एक शासनातर्फे त्या कंपन्यांना आदेशित करण्यात आलेलं आहे की यानंतर जे इंडिव्हिज्युअल किंवा मग वैयक्तिक वैयक्तिक कोणीही क्लेम किंवा मग क्रॉप क्लेम जे काही आपलं नुकसान झालेलं आहे त्याच्याविषयी करण्याची आवश्यकता नाही आहे. तर त्याचा पूर्ण भार हा कंपनी आणि शासनातर्फे उचलण्यात आलेला आहे. तर ज्या ज्या एरियामध्ये area wise or the region wise तिथे सुपरविजन केल्या जाईल आपल्या गव्हर्नमेंटतर्फे आणि त्याचं कोणता किती प्रकारचं किती टक्क्यांनी लॉस झालेला आहे, जास्ती प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे, कुठे कमी प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे, हा याचा एक मध्य साधून किंवा मग रेशो काढून त्याला सरसकट सर्व शेतकऱ्यांना तिथे विमाच्या स्वरूपातनी आपलं अनुदान देण्याची शासनातर्फे एक तयारी सुरू आहे. त्याच्यामुळे जर समजा आपण आपला जो क्लेम आहे तो रिजेक्टेड जरी तिथे दाखवत असेल त्या ॲपवर, तरी काळजी करण्याचं काहीही कारण नाही आहे. कंपनी आणि शासन दोघंही मिळून यांनी संयुक्त प्रकारे आपल्याला अनुदान जाहीर करणार आहे किंवा मग अनुदान ते आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. त्याच्याबद्दल कोणीही काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे त्यांचा कुठेही नुकसान होणार नाही याची काळजी शासन घेत आहे. तरी सुद्धा आपण आपल्या जो काही क्रॉप इन्शुरन्सचा जो ॲप आहे, ज्याच्यावर क्रॉप इन्शुरन्स म्हणून लिहून राहते किंवा मग त्याच्या संदर्भात आपल्याला माहिती असते, तर त्याच्यावर एक कंपनीचा हेल्पलाईन नंबर हा एक फ्लेक्स केलेला राहते, दिलेला राहते शेतकऱ्यांच्या मदतीसाठी. तर त्या नंबरवर डायल करून आपल्या विम्याबद्दल, आपल्या रिजनबद्दल, आपल्या एरियाबद्दल थोडीशी माहिती आपण तिथून घ्यायला पाहिजे. परंतु ज्यांनी विमा केलेला आहे किंवा मग ज्यांनी विमा केलेला नाही आहे यांच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे की शासनातर्फे व कंपनीतर्फे टायअप करून या दोघं मिळून आपल्याला विमा देणार आहे. फक्त जे नुकसानीचा जे रेशो आहे तर त्या त्या एरिया वाईज तो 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 डिसाईड करणार आहे. तर ही एक मोठी अपडेट मी आपल्याला देत आहोत. माझी आपल्याला एकच रिक्वेस्ट आहे, अशी नवीन नवीन माहिती जे शेतकऱ्याच्या हितासाठी आहे, शेतीसाठी आहे, शेतीच्या हितासाठी आहे, तर ही जर आपल्याला लवकरात लवकर जर हवी असेल तर आताच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. या व्यतिरिक्त एक मोठी अपडेट मी आपल्याला देत आहोत. आपल्या महाराष्ट्र शासनाने आपल्याला 31,628 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केलेले आहे. त्याच्यामध्ये कोरडवाहू शेतकरी, बागायती शेतकरी या शेतकऱ्यांचा पूर्णपणे विचार करण्यात आलेला आहे. शासनातर्फे आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माहिती देताना दोन्ही उपमुख्यमंत्री आपल्या तिथे हजर असताना यांच्या समोर एक स्टेटमेंट किंवा मग एक अहवाल सादर केलेला आहे. त्याच्यामध्ये 31,600 कोटी रुपयांची भरीव मदत आपल्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी देण्याचे कबूल केलेले आहे. त्याच्यामध्ये मृत व्यक्ती असो, मृत प्राणी असो, कशाही प्रकारचं जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, तर याची कुठेतरी भरपाई करण्याचं काम त्यांच्या प्रयत्नातून होत आहे. कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी त्यांनी 18,000 रुपये व बागायती शेतकऱ्यासाठी त्यांनी 50,000 रुपये असं हेक्टरी या प्रमाणातनी ते आपल्याला मानधन देण्याचे किंवा मग नुकसान भरपाई देण्याचे त्यांचे मानस आहे. आता शेवटी त्यांनी जे ठरवलेलं आहे, जो रेशो ठरवलेला आहे, त्याच्यानुसार आपल्याला मानधन मिळणार आहे. या व्यतिरिक्त जेवढे काही पैसे किंवा मग जेवढं काही नुकसान भरपाई, जेवढी काही नुकसान भरपाई दिवाळीच्या आधी देणं होईल तेवढी दिवाळीच्या आधी ते आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. याच्याबद्दल बिलकुल काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. तर खूप मोठा भरीव मदत शासनातर्फे पूर्ण शेतकऱ्याला, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना करण्यात येत आहे. 31,628 कोटी रुपयाचे पॅकेज आपल्याला जाहीर करण्यात आलेले आहे शेतीसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी. कोरडवाहू तसेच बागायतीसाठी आणखी कोणते जरी नुकसान झाले असतील तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी नियोजन केलेले आहे. अशा प्रकारची जाहीर सूचना किंवा मग अशा प्रकारची माहिती आपले लाडके मुख्यमंत्री, आपल्या महाराष्ट्रातील लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. तर ठीक आहे मित्र, तर आजच्यासाठी एवढंच. ह्या महत्त्वाच्या जे ठळक गोष्टी होत्या त्या आज मी आपल्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर आपल्याला पीक विम्याबद्दल काही काळजी करण्याची आवश्यकता नाही. त्याचा इंडिव्हिज्युअल काही आपल्याला सुपरविजन करायची गरज नाही आहे. त्याच व्यतिरिक्त शासनाने आपल्याला जवळपास 31,628 कोटींचे पॅकेज जाहीर केलेले आहे. तर कोणत्याही प्रकारचा घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. माझी आपल्याला एकच विनंती आहे, जर असे नवीन नवीन माहिती जर आपल्याला पाहिजे असेल, जेणेकरून आपल्या शेतीच्या संदर्भात असो किंवा मग शेतकऱ्याच्या हिताच्या संदर्भात असो, तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ठीक आहे मित्रो, ठीक आहे शेतकरी मित्रो, थांबतो. धन्यवाद.